बिंदास बोलूंगा ठाकूर के बिंदास बोल में मध्ये मी उमेश आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र, मी आज रिव्ह्यू करणार आहे. 18 एप्रिल रोजी फिल्म रिलीज होणार आहे, ज्या फिल्मचं नाव आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. मराठी चित्रपट आहे हा आणि हा 18 एप्रिलला रिलीज होतोय. दिग्पाल लांजेकर यांचं दिग्दर्शन आहे आणि दिग्पाल लांजेकर हे आत्तापर्यंत ऐतिहासिक फिल्म बनवता बनवता आता ह्या फिल्म बनवायला लागलेल्या आहेत. म्हणजे चांगली गोष्ट आहे की आता ज्ञानेश्वरांवरती हा सिनेमा घेऊन येतात, मुक्ताईंवर हा सिनेमा ते घेऊन येत आहेत आणि याची कास्टिंग, त्यांची ठरलेली टीम यांच्यासोबतच आहे. तर हा जो सिनेमा आहे याच्याबद्दल मी जास्त काय बोलू, फक्त एकच गोष्ट सांगू शकतो की खूप छान वाटतंय, खूप बरं वाटतंय की दिग्पाल लांजेकर आता इथे वळलेले आहेत, थोडं पौराणिककडे वळलेले आहेत. पण खरं सांगू का, हा सिनेमा ह्या युगात बनवत आहेत ही एक खूप जमेची बाब आहे आणि मला खरंच खूप अभिमान वाटतो की दिग्पाल लांजेकर अशा सिनेमांमध्ये जास्त इंटरेस्टेड आहेत. ऐतिहासिक असो, पौराणिक असो, हे जे सिनेमा आता ते बनवत आहेत तर ते खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपला इतिहास, आपली संस्कृती लोकांपर्यंत आज मांडण्याची खूप गरज आहे. कारण की ज्या पद्धतीचं वातावरण आपल्या देशामध्ये आहे आणि ज्या पद्धतीत आजची जी जनरेशन आहे हे सगळं आपली संस्कृती वगैरे विसरायला लागलेले आहेत, त्यांना हे पुन्हा बघणं किंवा त्यांच्या डोक्यात प्रकाश पडावा की आपली संस्कृती काय आहे, काय शिकवण दिली आपल्याला संतांनी, काय मार्गदर्शन केलेलं आहे, कशा पद्धतीची आपली संस्कृती, याबद्दलचं सगळं ज्ञान आपल्याला या सिनेमातून मिळणार आहे, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. कारण खरं तर ह्या सिनेमाबद्दल मी बोलायला खूप छोटा आहे, कारण की संत ज्ञानेश्वर म्हणजे जगविख्यात, विश्वविख्यात असे आमचे संत ज्ञानेश्वर, ज्यांच्या ज्ञानेश्वरीनं सगळ्यांचे डोळे उघडले, ज्ञान मिळालं, असे संत ज्ञानेश्वर. आणि त्यांची गोष्ट जी आहे ती सगळ्यांना माहिती आहे, पण माहीत असलेली गोष्ट वेगळ्या पद्धतीने मांडणं आणि ह्यूज पद्धतीने मांडणं ही काळाची गरज आहे. आणि तसंच ह्या सिनेमामध्ये आपल्याला बघायला मिळतं. आमिर खान प्रोडक्शन याच्याबरोबर आहेत, सो सिनेमा तर मोठा होणारच आहे, त्याच्यात काय दुमत नाही. पण हा सिनेमा का बघावा, तर अत्याचार झाल्यानंतर माणूस कसा पेटून उठतो, पेटून उठण्यापेक्षा बुद्धिचातुर्यानं, ज्ञानानं सगळ्यां समाजाला कसं ज्ञान देतो हे जाणून घेण्यासाठी हा सिनेमा नक्कीच बघावा. भावा बहिणींचं प्रेम, आई वडिलांचा त्याग, समाजामध्ये अज्ञानाला ज्ञान देणारा, ज्योतीपासून प्रकाश देणारा हा सिनेमा असेल संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. मला हा टीजर खूप आवडलेला आहे, खूपच छान फिल्म असेल. आता खरं तर या काळात अशा फिल्म्स बनवणं खूप रिस्क आहे, पण बनल्या पाहिजेत आणि अशाच बनल्या पाहिजे, मोठ्या प्रमाणात बनल्या पाहिजेत, ह्यूज बनल्या पाहिजेत, जेणेकरून लोक थिएटर्समध्ये आले पाहिजेत. सिनेमा मला तरी खूप छान वाटतोय. मी ठाकूर के बिंदास बोल मेमधून प्रेक्षकांना आवाहन करेन की साऊथ इकडचे तिकडचे तुम्ही फिल्म्स बघतात, आपल्या मराठी फिल्म, मराठी संस्कृती सांगणारी फिल्म आणि ज्ञानाचा प्रकाश देणारी फिल्म म्हणजे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. हा सिनेमा मिस करू नका, अवश्य बघा. तुम्ही तुमच्या मुलांसोबत हा सिनेमा बघा, कारण हा फॅमिली एंटरटेनर नाही म्हणणार तर फॅमिली ज्ञानवर्धक सिनेमा असं म्हणेन, फॅमिली संस्कृतीचा सिनेमा म्हणेन, आपल्या परंपरेचा सिनेमा मी असं म्हणेन. तेव्हा हा सिनेमा अजिबात मिस करू नका. चांगलाच वाटतो सिनेमा, मस्त बनवलं. गोष्ट माहीत जरी असली तरी हा सिनेमा बघा. आपण किती भाग्यवान आहोत की ह्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो आहोत, संत ज्ञानेश्वरांच्या महाराष्ट्रात आपण जन्माला आलो आहोत. एवढी थोर व्यक्ती आपल्याकडे झालेले आहेत महाराष्ट्रात की ह्या महाराष्ट्राचा इतिहासच खूप मोठा आहे. तेव्हा या महाराष्ट्राच्या पावनभूमीला नमन करून मी सगळ्यांना पुन्हा आवाहन करेन की हा सिनेमा जाऊन बघा, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. दिग्पाल लांजेकर आणि संपूर्ण टीमला मी ठाकूर के बिंदास बोल मेमधून खूप खूप शुभेच्छा देतो. हा सिनेमा खूप छान आहे, छान बनवला आहे. याचे डायलॉग्स, याचे म्युझिक आणि याचं चित्रीकरण खूपच छान आहे. कास्टिंग सगळी चांगली आहे. समीर धर्माधिकारी मला दिसतोय, बरेच आर्टिस्ट दिसत आहेत, तर मी आर्टिस्टची नावं घेत नाही, कारण की सिनेमा बघा आणि त्या आर्टिस्टला आर्टिस्ट म्हणण्यापेक्षा ही संस्कृती, हे ज्ञान आपल्यामध्ये आत्मसात करण्यासाठी हा सिनेमा अवश्य बघा, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. जर तुम्हाला माझा हा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट तर अजिबात करायला विसरू नका. लगेच कमेंट करा. धन्यवाद.